तहसील पोलीस स्टेशन येथे अ, फिर्यादी एक महिला, जिचं वय बावीस वर्ष आहे, तिच्या फिर्यादीवरून अपराध क्रमांक ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस, कलम चौसष्ट, एकोणसत्तर, तीनशे एकावन्न दोन व तीन भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादीच्या सांगण्याप्रमाणे तिला लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले असल्याने आरोपी मोहम्मद इम्रान उर्फ भरू शेख, राहणार अन्सारनगर, मोमिनपुरा, पोलीस ठाणे तहसील अशी या आरोपीचे नाव आहे. आरोपीस अटक करून माननीय न्यायालयाने आपल्याला दोन दिवसाचा पी सी आर दिलेला आहे. अ, यातील नमूद आरोपी याचे मेडिकल चेकअप व गुन्ह्याच्या अनुषंगाने जे काही कारवाई आहे ती चालू आहे. वर माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. प्राथमिकदृष्ट्या आरोपीस विचारपूस केली असता त्याचा कपड्याचा कारखान्याचा एक व्यवसाय आहे, ज्या कारखान्यामध्ये तो कपडे बनवण्याचं काम करतो. तसेच इतरही खाजगी काम त्याचे आहेत.